नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग तालुका मिरज येथील पशुवैद्यकीय दवाखान्याची दुरावस्था, प्रशासनाचे दुर्लक्ष. आरग येथील एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली सुरू करण्यात आलेला पशुवैद्यकीय दवाखान्याची प्रशासनाच्या दुर्लक्षपणामुळे दुरावस्था निर्माण झाली आहे. या दवाखान्यात डॉक्टर के डी शेख हे कुटुंबासह शासकीय निवासस्थानात राहतात. सध्या पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झालेली असून या दवाखाना परिसरात बोर नसल्याने पाण्याची टंचाई निर्माण झालेली आहे. पशुधनासाठीही देखील पाणी उपलब्ध नाही. तसेच स्वच्छतेसाठी प्रशासनाच्या आडमुठी धोरणामुळे अस्वच्छतेचे साम्राज्य पसरले आहे. या ठिकाणी स्वतः डॉक्टर शेख रविवारची शासकीय सुट्टी न घेता चोवीस तास काम करतात. ग्रामपंचायतीकडे आठवड्यातून एकदा कामगाराची मागणी केली असता त्यांच्याकडूनही प्रतिसाद मिळत नसल्याचे डॉक्टर शेख म्हणाले. दवाखान्यालगत असणाऱ्या वड्यापात्रात आरग ग्रामपंचायतीच्या गटारीचे पाणी साचल्याने अधिकच दुर्गंधी आणि डासाचे साम्राज्य पसरले आहे. या दवाखान्याच्या आधिपत्याखाली आरग, लक्ष्मीवाडी, शिंदेवाडी, मनसूरवाडी, माळवाडी, लांडगेवाडी, अशोकनगर आणि हिम्मतनगर अशा अनेक वाडी वस्ती येतात. स सध्या पाच हजार चारशे तीन गाय व म्हैस, सव्वीसशे एकोणीस शेळी मेंढी व अनेक पोल्ट्री फार्म याची नोंद डॉक्टर शेख यांच्याकडे आहे. ग्रामपंचायतीने तेरा, चौदा व पंधरावा वित्त आयोगाकडून एक रुपयाही खर्च केलेला नाही. या सर्व गंभीर प्रश्नाचा विचार करता संबंधित प्रशासनाने योग्य ती अंमलबजावणी करावी, असे येथील डॉक्टर शेख व नागरिक यांचे म्हणणे आहे.
मी डॉक्टर श्री के डी शेख, पशुधन पर्यवेक्षक, पशुवैद्यकीय दवाखाना श्रीनेक, आरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली या ठिकाणी पशुधन पर्यवेक्षक या पदावर मी कार्यरत आहे. आणि पशुवैद्यकीय दवाखाना आरग या ठिकाणी मी कुटुंबासह शासकीय निवासस्थानामध्ये वास्तव्यास आहे. सध्या उन्हाळ्याच्या तीव्र झळा असून पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झालेली आहे. परंतु पशुवैद्यकीय दवाखाना आरग या परिसरामध्ये बोर कूपनलिका खोदाई करून इलेक्ट्रिक मोटर बसवणे अत्यंत गरजेचं आहे. मात्र या ठिकाणी ती पाण्याची सुविधा नसल्यामुळे पशुधनासाठी व मी स्वतः राहत आहे या ठिकाणी सुद्धा पाण्याची अत्यंत तीव्र टंचाई झालेली असून आठ ते दहा दिवसामधून ग्रामपंचायतचं पाणी येत आहे, परंतु ते कमी दाबाने असून एक तास ते दीड तास आल्यामुळं चारशे ते पाचशे लिटर पाणी फक्त मिळत आहे. त्यामुळं पाण्याची तीव्र टंचाई लक्षात घेता ग्रामपंचायत आरगला माझी विनंती आहे की त्यांनी पंधरा वित्त आयोगातून पशुवैद्यकीय दवाखाना आरग या ठिकाणी एक उपनलिका खोदून इलेक्ट्रिक मोटर बसवून द्यावी की ज्यामुळं पशुधनाचाही आणि इथं आम्ही राहण्याचाही आणि आजूबाजूच्या परिसरातील दहा वीस घरांचा सुद्धा पाण्याचा प्रश्न सुटेल. त्यासाठी त्यांच्याकडून आम्हाला सहकार्याची अपेक्षा आहे. आरग परिसरामध्ये पाच हजार चारशे तीन गाई म्हैस वर्ग पशुधन असून सव्वीसशे एकोणीस शेळ्या मेंढ्या असून पोल्ट्रीची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. आरग आणि याच्या अंतर्गत असणाऱ्या बारा वाड्या लक्ष्मीवाडी, शिंदेवाडी, मनसूरवाडी, माळवाडी, अशोकनगर, लांडगेवाडी इत्यादी परिसरामधील हा सर्व परिसर फिरता असल्यामुळं आणि या ठिकाणची पशुधनाची संख्या विचारात घेता या ठिकाणी एक कूपनलिका घेऊन बोर मारून मोटर इलेक्ट्रिक बसवून मिळावी ही आमची ग्रामपंचायत आरगला व प्रशासनाला माझी विनंती राहील की आम्ही या ठिकाणी मुख्यालय राहत असून दर शनिवार, रविवार व कुठलीही शासकीय सुट्टी न घेता द दररोज दवाखाना हा सकाळी सहा ते संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत चालू असतो आणि मी स्वतः प्रत्यक्ष या ठिकाणी हजर असतो. तसंच मायाक्का चिंचणी देवीसाठी जाणाऱ्या बैलगाड्यांना आमच्या दवाखान्याकडून मोफत उपचार दिला जातो. कुठल्याही प्रकारची फी आकारणी आम्ही त्यांना करत नाही. तरी माझी ग्रामस्थांना आणि सर्व लोकप्रतिनिधींना, प्रशासनाला विनंती आहे की आमच्या या बाबीचा विचार करून त्यांनी आम्हाला या ठिकाणी तात्काळ बोर घेऊन इलेक्ट्रिक मोटर बसवून द्यावी ही माझी नम्र विनंती.
सफाई कामगारांची काय अवस्था आहे?
सफाई कामगारांचा प्रश्न आता असा निर्माण झालेला आहे की सध्या आपल्याकडं परिचर पद हे रिक्त आहे आणि शासनाचं धोरण असं आहे की कंत्राटी पद्धतीनं ते परिचर पद भरण्याचे विचारार्थ आहे. त्यामुळे सध्या सफाईच्या बाबतीमध्ये थोडासा प्रश्न निर्माण झाला तरी मी ग्रामपंचायत आरगला विनंती केली की आपल्याकडे आठवड्यातून दोन दिवस तरी झाडू कामगार पाठवून थोडं साफसफाईला सहकार्य केलं तर फार बरं होईल. मी सध्या खाजगी कामगार लावून त्यांना पगार देऊन एक दोन कामगारांना एक पाचशे रुपये पगार देऊन मी साफसफाई आठ आठ दिवसातून दहा दिवसातून परिसर सगळा स्वच्छ करून घेत आहे. परंतु जर ग्रामपंचायतकडून आम्हाला आठवड्यातून दोन दिवस जरी कामगार पाठवून थोडी साफसफाईला मदत केली तर आम्हाला फार बरं होईल.